तर बघा, काय शासन निर्णय याच्यात काय म्हटलेलं आहे. शालार्थ प्रणालीमध्ये डिजिटल सर्व्हिस रेकॉर्ड कागदपत्र अपलोड करण्याबाबत उपरोक्त विषयास अनुसरून शालार्थ प्रणालीमध्ये पुढीलप्रमाणे कारवाई करण्यात येत आहे. शालार्थ प्रणालीवर योग्य कागदपत्रे अपलोड न झालेल्या कर्मचाऱ्यांचे व त्या शाळेच्या मुख्याध्यापक यांचे वेतन व इतर भत्ते तसेच थकीत वेतन, वैद्यकीय बिल माहे 15 फेब्रुवारी 2026पासून खाजगी अनुदानित शाळांमधील अदा करता येणार नाही. ज्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे शालार्थ प्रणालीवरील कागदपत्रे DDO 2 शिक्षणाधिकारी, विभागीय शिक्षण उपसंचालक, सचिव रिजेक्ट झाली असल्यास त्याबाबत वैध अवैधचा निर्णय संबंधित क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी तातडीने देणे अनिवार्य असेल. DDO 2 स्तरावरील लॉगिनमधून डिजिटल सर्व्हिस रेकॉर्ड्स या प्रणाली अंतर्गत अपलोड केलेल्या नोंदी संदर्भात आवश्यक नोंदीबाबत कारवाई न केल्यास DDO 2 यांना त्या देयकाचे MTR 44A generate करता येणार नाही. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचे वय 60पेक्षा जास्त व इतरकरिता वय 58पेक्षा जास्त तथा कमांडंट पदावरील वय 62 अशा असल्यास अशा कर्मचाऱ्यांचा जन्मतारखेबाबत DDO 1, DDO 2 यांनी तपासणी करून जर काही बदल असल्यास उपसंचालक यांच्याकडून सदर जन्मतारीख बदल करून घेण्याची कारवाई 15 फेब्रुवारी 2026 पूर्वी पूर्ण करावी. याबाबत आवश्यक ते तांत्रिक व्हॅलिडेशन शालार्थ प्रणालीमध्ये होणार नाही. संच मान्यतामधील मंजूर पदापेक्षा अधिकच्या पदाचे वेतन व भत्ते थकीत देयके अदा करता येणार नाही. UDISE क्रमांक एका शाळेचा एकच असणं आवश्यक आहे. ज्या प्राथमिक, माध्यमिक यापैकी एका स्तरावर एकाच UDISवर दोन किंवा अधिक शाळेचे देयके अदा होत असल्यास असे देयके अदा करता येणार नाही. शालार्थ प्रणालीमध्ये अस्तमित वेतन व भत्ते घेणाऱ्या कर्मचारी संख्येपेक्षा अधिकचे सर्व पदे अकार्यान्वित करण्यात येत आहे. यापुढे कोणत्याही कारणास्तव पद रिक्त झाल्यास सदर पद अकार्यान्वित करण्यात येईल. संच मान्यता मंजूर पदापेक्षा कमी कर्मचारी कार्यरत असल्यास संच मान्यतेमधील मंजूर पदाच्या मर्यादित पद नव्याने कार्यान्वित करायचे असल्यास DDO 1 online विनंती प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळाबाबत शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक यांच्याकडे करतील. त्यांची संच मान्यतेप्रमाणे पडताळणी करून शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक हे सदर प्रस्ताव विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्याकडे पदनिर्मितीच्या शिफारसीसह पाठवतील. त्या अनुषंगाने विभागीय उपसंचालक यांनी संच मान्यतेतील मान्य पदाच्या मर्यादित राहून पदनिर्मिती करण्याची कारवाई करावी व वरील दिलेल्या सूचना तंतोतंत पालन करावं. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.